आग्रहाचे निमंत्रण, आग्रहाचे निमंत्रण. कोपरगाव येथील संजीवनी उद्योग समूहाच्या देशातील पहिल्या सहकारी CNG प्रकल्पाचे उद्घाटन देशाचे पहिले सहकार मंत्री व गृहमंत्री अमितभाई शहा साहेब यांच्या शुभ हस्ते व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासह विविध मंत्र्यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तसेच यावेळी शेतकरी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. तरीही कोपरगावकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हे आग्रहाचे निमंत्रण. दिनांक 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 वाजता. ठिकाण संजीवनी युनिव्हर्सिटी मैदान, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. निमंत्रक संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा शंकररावजी कोल्हे, माजी आमदार सौ स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखाना चेअरमन, युवा नेते विवेक भैया बिपिनदादा कोल्हे व संजीवनी उद्योग समूह कोपरगाव. तरी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी या अभूतपूर्व ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे ही नम्र विनंती.